लक्झरी बस आणि मालट्रकचा अपघात होऊन झालेला भीषण लक्झरी बस आणि मालट्रक यांच्यात झालेल्या भीषण अपघातात पंधरा ते सोळा प्रवासी जखमी झालेत. लक्झरी बस आणि मालट्रकचा भीषण अपघात झालाय. अहमदनगर पुणे महामार्गावर हा अपघात झाला असून या अपघातात बसमधील पंधरा ते सोळा प्रवासी जखमी झालेत. नगर पुणे महामार्गावर भरधाव वेगातील लक्झरी बस रस्ता ओलांडणाऱ्या मालट्रकवर जाऊन आदळल्याने हा अपघात झालाय. पारनेर तालुक्यातील म्हसने फाटा या परिसरात रात्रीच्या सुमारास ही घटना घडली. म्हसने फाटा येथील कैलास गाडीलकर यांच्या पेट्रोल पंपासमोरून एक ट्रक पुण्याच्या दिशेनं जाण्यासाठी महामार्ग ओलांडत असतानाच त्याचवेळी पुण्याकडून अहमदनगरच्या दिशेनं भरधाव वेगात येत असलेली चिंतामणी ट्रॅव्हल्स कंपनीची खाजगी बस वळण घेत असलेल्या ट्रकवर आदळली. या अपघातात बस चालकासह बसमधील पंधरा प्रवासी जखमी झाले. बस चालक गंभीर जखमी असून अहमदनगर येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलाय. तर इतर जखमींना पारनेर तालुक्यातील सुपा येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. तर या घटनेची माहिती मिळताच सुपा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अरुण आव्हाड फौज फाट्यासह घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी अपघातग्रस्त वाहनं बाजूला करत महामार्गावरील वाहतूक सुरळीत केली. Bureau report, news today twenty four, Parner, Ahmednagar.